तर raj thackeray आज पुण्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. आज दुपारी 4 वाजता पुण्यात सिंहगड रोड या परिसरामध्ये raj thackeray पाहणी करतील. मुसळधार पाऊस आणि खडकवासला धरणातून पाणी सोडल्यानं 25 जुलै रोजी पुण्यातील सिंहगड रोड या परिसरात पाणी शिरलेलं होतं. घरांमध्ये पाणी भरल्यानं अनेकांचे संसार सुद्धा उघड्यावर पडलेत. मोठं नुकसान त्यामुळे झालंय आणि याच भागाची पाहणी raj thackeray करणार अशी माहिती सध्या समोर येते. आज त्यांचा हा Pune दौरा असेल. आपण सध्या पाहू शकतो पुण्यात पुरामुळे हाहाकार माजलेला होता आणि ज्या भागाचं नुकसान झालं त्याची पाहणी manase अध्यक्ष raj thackeray यांच्याकडून आज केली जाणार आहे. दुपारी 4 वाजता ते या Pune दौऱ्यावर असतील. पुण्यातील सिंहगड रोड या परिसरामध्ये raj thackeray यांच्याकडून ही पाहणी केली जाणार आहे. तर मुसळधार पाऊस आणि खडकवासला धरणातून पाणी सोडल्यानं 25 जुलै रोजी पुण्यातील सिंहगड रोड या परिसरामध्ये पाणी शिरलेलं होतं आणि त्यामुळे अनेकांचे जे संसार होते ते उघड्यावर पडलेले होते. मोठं नुकसान नागरिकांचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि त्याच भागाची पाहणी manase अध्यक्ष raj thackeray आज करतील. त्यांचा आजचा हा Pune दौरा महत्त्वाचा असणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. तर श्रेयस, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आज पुण्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी raj thackeray करणार अशी माहिती मिळते. कसं नेमकं नियोजन असेल त्यांच्या या दौऱ्याचं?
manase अध्यक्ष raj thackerayंचा हा 2 दिवसाचा Pune दौरा आहे. खरं तर आपण बघितलं की पूर परिस्थिती पूर्ण झाल्यानंतर हा raj thackerayंचा पहिला दौरा पुण्यात होताना दिसतोय. raj thackerayंचा मेळावा जो होता तो त्या दिवशी पार पडला, ज्या दिवशी खऱ्या अर्थानं पूर परिस्थिती ही पुण्यात आली होती आणि त्या दिवशीच ते म्हटलं होतं की पुण्याचा एक दौरा करीन आणि ते तो करतायत. आज दुपारी 2 नंतर ते मुंबईतून निघतील, कारण 2 पर्यंत अनेक बैठका हे शिवतीर्थावर होणार आहेत. त्याच्यानंतर निघतील आणि 4, 4:30, 5 दरम्यान या सगळ्या पाहणी दौरा आहे जो तिथे त्याची सुरुवात होईल. सिंहगड बावधन या जो परिसरात आहे तिकडे तिकडे पूर परिस्थिती निर्माण झाली तिकडे तिकडे raj thackeray भेट देणार आहेत. त्यासोबत त्या पूर परिस्थितीत अफेक्टेड जे लोक आहेत त्यांच्याशी पण ते बातचीत करतील.
हो
अनेक ऑफिशियल्स आहेत त्यांच्याशी पण ते बोलणार आहेत. पण या सगळ्या गोष्टी पाहिल्या गेल्या तरी पूर परिस्थितीनंतर हा पहिला raj thackerayंचा दौरा पुण्यात असणार आहे, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आता तिकडे आहे.
हो, नक्की श्रेयस, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.